हा देश मोठा असेल तर इथले व्यसन कधी हटणार हा माझा खरा प्रश्न आहे. वडाच्या सावित्रीच्या फेरा मारताना माझ्या एका कवितेमध्ये म्हणते, आज पौर्णिमेचा दिन आराधना तुझी देवा, दारूच्या अड्ड्यावरती श्रमाचा डोंगर व्हावा. रोज उगवते दिन प्रकाश देऊन जावे, खोल माझ्या हृदयात चांदणी फुलून यावी. किती वडाच्या झाडांना गुंफावे आशेचे दोरे, तरी साऱ्या जीवनात वाहते दुःखाचे वारे. त्याच वडाच्या झाडाला पालवी फुटून येते, परी माझ्या जीवनाला काजळी फिडून जाते. आज पौर्णिमेचा दिन आराधना तुझी देवा, दारुड्या नवऱ्यातुनी सोबतीचा सूर यावा, सोबतीचा सूर यावा. माझी लढाई व्यसनाच्या विरोधात राहिली, लक्षात ठेवा. मी हात जोडून सर्वांना विनंती करणार आहे. काय दोन गोष्टीची विनंती आहे का की सर्व पालकांनी कधीही या मुलांच्या हातामध्ये मोबाईल देऊ नका आणि तुम्ही स्वतःही मोबाईल टाळा. ही पिढी चांगली घडू द्या, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुलं व्यसनाच्या अधीन जाणार नाहीत एवढा संघर्ष त्यांच्या समोर ठेवा. मी आल्यावरही मुलांशी खूप बोललो. मी शेवटी शेवटी 5 वर्षे 2 हायस्कूलला मुख्याध्यापक होतो. एकही दिवस सुट्टी नाही, सुट्टीवर शाळा चालवली. पहाटे 5ला माझी मुलं उठायची, रात्री 8:30 पर्यंत शाळेत राहत होती. मी 2-3 गोष्टीची सवय लावली. मी कधीही माझ्या मुलांना चहा पिऊ दिला नाही, हे ब्रेड टोस्ट पाव काही खाऊ दिलं नाही. आणि मी माझ्या पालकांना सांगत होतो, तुम्ही काही करा पण माझा मुलगा शाळेतला कसल्याही परिस्थितीमध्ये दुकानाला तंबाखूचा तोटा आणायला पाठवायचा नाही. व्यसनाच्या अधीन माझी मुलं जाणार आहेत, लक्षात ठेवा. अरे गाणं आहे, या जगण्यावर या मरणावर शतदा प्रेम करावे. आपण स्वतःच्या शरीरावरती प्रेम करत नाही. कोण शिकवणार या मुलांना स्वतःच्या शरीरावरती प्रेम करायला? हे या पालकांनी शिकवलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मुलं मोठी झाली पाहिजेत, घडली पाहिजेत, मुलं IAS झाली पाहिजेत, मुलं स्पर्धा परीक्षेत. तुम्हाला या मुलांचं कौतुक सांगतो, तुम्हाला माहित नसेल तर पालकांना तुम्ही युट्यूब फेसबुक बघा, तुम्ही शाळेचे उपक्रम बघा. आल्याच्या नंतर मला गंमत अशी वाटली, जे पुरस्कार मिळाले पुस्तकांचं जाऊ द्या, पण माझं जे आत्मचरित्र निघालं जागरण, एवढं जागरण माझ्या लेकराबाळाला माझ्या बायकोला माहित नाही पुस्तकात काय लिहिलंय, एवढं या पारडीच्या विद्यार्थ्याला माहिती आहे. प्रत्येक पान ना पान हे माझ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं. अरे वा बहादर वाचक हो, खरंच तुमचं कौतुक आहे की एवढं मनातून. आणि त्यांना कुठलंही पुस्तक वाचा, कुठलंही पुस्तक वाचायला लावा, ते वाचतात. मी थोडा वेळ जरा फिरलो इकडे इकडे, मी इथल्या 2-3 रूम बघितल्या, वा छान शाळा आहे राव. आडवळण्याच्या जागी देखील एवढी वळणदार शाळा या सर्व मित्रांनी घडवले, हे कौतुकास्पद आहे तुम्हाला सांगतो. एकदा टाळ्या वाजून यांचं कौतुक करा. यांचे रूम बघा, व्हाईट बोर्ड आहे, मार्कर पेन इथं शिकवलं जातं, इथं कॉम्प्युटर आहे, छान आहे तुम्हाला सांगतो. मी ज्या शाळेत 5 वर्ष होतो तिथं हे सर्व केलं. आणि जेव्हा मी सेवानिवृत्त झालो, आता त्या शाळेमध्ये काहीच राहिलं नाही.
असं नाही घडत. हे चांगली शाळा चांगली ठेवली पाहिजे, हे आपल्या सर्वांच्या हातात आहे. मुलं चांगली आणि प्रत्येक गोष्टींचं मुलं होतं, ते जाऊ द्या, वर्गांचं तर झालंच. मी मुलांशी बोलत होतो, मी इंग्रजीचे काय प्रश्न मुलांना विचारले, कुणाला विचारले त्याचे नाव विचारा, मी सांगतो. मी मुलांना गणित विचारत होतो, मी मुलांना अनेक गोष्टी फिरत फिरत 10-15 मिनिटांमध्ये सांगितले. मी खरं सांगतो, शहरातल्या नामांकित विद्यार्थी उत्तर देऊ शकणार नाहीत एवढे चांगले विद्यार्थी पारडीची मुलं देतात. आणि म्हणून या मुलांना खूप घडवा. मी पुन्हा सांगतोय, पोटाला चिमटा द्या. मुलांच्या पुढे तुम्ही मायबाप भांडू नका, हसत खेळत राहावा. आनंदाचं झाड हा चांगला पुरस्कार. आनंद म्हणजे आनंदी राहिलं पाहिजे. आणि भौतिक गरजाच्या मागे जाऊ नका. सोडून द्या त्या गाडी, बंगला, काय ती घर दार, काय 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 नाही. फक्त ही मुलं ही तुमची संपत्ती आहे. या मुलांना तुम्ही घडवलं पाहिजे. आणि लहान मुलं सर्वात जास्त खरं बोलतात, लक्षात ठेवा. मी अनेक मुलांना विचारलं, अनेक मुलं खरं खरं सांगतात. तेव्हा ही मुलं घडवण्यासाठी तुम्ही काय पुस्तकं द्या, काही करा. आम्हाला आमच्या लहानपणी, हे मुलं फार भाग्यवान आहेत, आम्हाला आमच्या लहानपणी काही भेटत नव्हतं, पाटी देखील भेटत नव्हती, खापराची राहायची, हा पायाला चप्पल बूट मिळत नव्हता. सर्व माझ्या त्या पुस्तकामध्ये आहे. ही मुलं चांगल्या पद्धतीने घडली पाहिजे. माझी दुसरी एक विनंती आहे गावकऱ्यांना, तुम्ही ऐकता का बघा, हा प्रयोग मी केलेला आहे. काय की गावातले कुठल्याही चांगल्या मुलांनी तयार व्हावं आणि तयार होऊन पहाट या मुलांना रोज योगासनाची आणि व्यायामाची सवय आपण लावावी. 2-2 3-3 किलोमीटर पळण्याची सवय लावावी. कुणीही तरुण पुढे व्हावे, कारण या देशाचं स्वराज्याचं सुराज्य जर करायचं असेल, भाषणानं होत नाही, कृतीनं होते. एक हात भूनांगरणे शतव्याख्यानाहून थोर, एक हात खादी विरणे मंत्र जपावून थोर. हे तुम्ही स्वतः केलं पाहिजे, लक्षात ठेवा. तर ह्याचा काहीतरी फायदा आहे, अन्यथा फायदा होणार. मुलं चांगली घडवा, पहाटे उठवा मुलांना. मुलांना पहाटे उठणार का? पळायला जाणार का? का शाळेतून पळून जाणार? बघा कशी बोलतात आहे का? हा? पंचमीच्या लाह्या कशा करतात? हा? लाह्या भाजताना एवढी लेकरं, ही एवढी लेकरं बोलकी केली ना, हे सर्व श्रेय यांचा आहे, लक्षात ठेवा. या शाळेचं श्रेय. मी अनेक शाळा बघितल्या, स्तुती अजिबात करत नाही आणि तुम्ही देखील खोटी स्तुती करू नका. चुकलं तर चुकलंच म्हणा. खोटी स्तुती मी अजिबात खोटी स्तुती कोणाची करायची नाही. का मी चुकीच्या ठिकाणी तुम्ही देखील आयुष्यात कोणाची करायचं काय होतं? माझे मित्र होते मराठीचे प्राध्यापक, हसायचे, खेळायचे, सतत विनोद करायचे. एकदा अतिशय गंभीर, मी म्हणलं काय झालं सांगा. म्हणले माझी बायको मला रोज भांडायली. अहो म्हणलं मराठी शिकवता, जरा बायकोची स्तुती करायला शिका, कारण बायको साधी गोष्ट नसते. लग्न झाल्यावर नवीन नवीन ती चंद्रमुखी असते, हा बरोबर आहे. पुन्हा एखादं लेकरू झालं की सूर्यमुखी असते आणि आता आयुष्यभर ज्वालामुखी असते. <laughs> तेव्हा हसले बघा काही जण, ज्यांचं वाजलं ते हसले. <laughs> तर मी म्हणलं जरा बायकोची स्तुती करायला शिका. ते म्हणे काय हरकत नाही, आजपासून ठरलं. घरी गेले, दरवाजावरती थाप मारली. बायकोनं दरवाजा काय लवकर उघडला नाही. बायकोला म्हणले वा वा काय लवकर दरवाजा उघडलाय. हातपाय धुवायला गेले, बायकोने टावेल आणून दिला. बायकोला म्हणले काय स्वच्छ टावेल धुतलाय. जेवायला बसले, पहिला घास घेतला. बायकोला म्हणले वा वा काय चांगली भाजी केली. तिथं पाण्याचा भरलेला तांब्या होता, बायकोने हातावर घेतला आणि जोरात भिरकवून टाकला. हा म्हणाला माझं काय चुकलं? बायको म्हणाली रोज माझ्या हातची भाजी करते, तुम्हाला गोड वाटली नाही, आज शेजारनीकडून मागून आणली तर तुम्हाला गोड वाटली. त्यामुळं खरं खरं बोलायला शिका. तोंडावरती एखाद्या वेळेस कटू बोला, पण आयुष्यभर तुम्ही एकमेकाला खरं बोला. कुणाचीही विनाकारण स्तुती करू नका. आणि मी जी वस्तुस्थिती आहे, जे मला भावलं, जे आवडलं ते मी मनापासून खरं तर इथे बोलतो. आणि वेड पाहिजे कामाचं, वेड. यांना युवराज मानेंना वगैरे कसं वेड आहे कामाचं. मी मुख्याध्यापक असताना लिहिलं, काय लिहिलं? पोलिसांना काळजी चोरं कुठून आणायची, आणि शिक्षकांना काळजी
पोरं कुठून आणायची?
हा, पोलिसांना काळजी चोरं कुठून आणायची आणि शिक्षकांना काळजी पोरं कुठून आणायची. ती म्हणाली दोन नंतर तिसरं नको, कुटुंब नियोजनाची केस घडली पाहिजे. पण हा शिक्षक नवरा तिला झोपेत देखील म्हणाला पोरं वाढली पाहिजेत. म्हणजे आपले पोरं शाळेची वाढली पाहिजेत. हे ओढ आणि हे वेड जसं या मित्रांना आहे, हे वेड आपण जोपासलं पाहिजे. शाळा आणि शाळा फार सुंदर, लक्षात ठेवा, झाडं आहेत छानपैकी, किती चांगली झाडं आहेत मला सांगा. कुठल्याही शाळेत एवढी चांगली झाडं नाही, ती झाडं जोपासा, आपली वाटली पाहिजे. या शाळेतल्या कुठल्याही झाडाचं पान तुटता कामा नये, नुकसान होता कामा नये. एवढं चांगलं आपण सर्वांनी जोपासलं पाहिजे असं मला वाटतं. खूप बोलावं असं वाटतं, नाही असं नाही, परंतु आपण जो पुरस्कार दिला, जो सन्मान दिला, त्याच्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. मी कधीतरी पुन्हा निवांत येईन, कारण आता मला कुठल्या तरी वाहनानं किंवा गाडीनं मला लातूर हे गाठायचंय. उद्या सकाळी मला तुळजापूरच्या जवळ एका कार्यक्रमाला जायचंय. परंतु हा कार्यक्रम जो इथे आपण आयोजित केला, मुलं खूप छान लिहितात, वाचतात, बोलतात आणि ही फळं तुम्हाला आता नाही कळणार. जसं मगाशी सकाळ म्हणाले, ही फळं तुम्हाला 10-20 वर्षाने कळतात. हे मुलं म्हणजे क्या बात आहे, किती छान मुलं घडतात. ही चांगली फुलासारखी मुलं असेच सुगंधित घडण्यासाठी आपण सर्वांनी असाच प्रयत्न चालू ठेवावा. खूप वेळ बोलण्यापेक्षा आणि एवढा वेळ मुलं जागे आहेत हे सर्वात जास्त कौतुक आहे. मुलांचंही कौतुक शाळेने केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आपण जो मला आज पुरस्कार दिला हा माझा 87वा पुरस्कार आजचा आहे.
तेव्हा मला खूप आनंद वाटला या शाळेच्या बाबतीमध्ये. मी मुख्याध्यापक DK. Kulkarni sir, Rupnawar sir आणि इथे मार्गदर्शनापेक्षा आपल्या सर्वांची दर्शन घेण्याची संधी मला ज्यांनी दिली ते आमचे मित्र, लेखक मित्र. आणि आपल्याला माहीत राहावं की युवराज माने यांचं जे पुस्तक आहे, मी वाचलं, मी पाहिलं, मी पुण्याच्या फेस्टिवलमध्ये, देशपातळीवरल्या फेस्टिवलमध्ये युवराज मानेंचं मी पुस्तक पाहिलं. तुम्हाला इथं असल्यामुळे कदाचित युवराज मानेची किंमत वाटणार नाही, पण महाराष्ट्रातल्या दर्जेदार अशा दिलीप प्रकाशनानं युवराज मानेंचं पुस्तक काढलंय, लक्षात ठेवा, ही साधी गोष्ट नाही. आणि त्यातल्या तुम्ही गोष्टी वाचल्या, त्यातले तुम्ही जर विचार वाचले तर तुम्हाला खरंच ते मनापासून आवडेल. असो, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. नंतर कधीतरी येईन, थांबेन. जय हिंद, जय भारत.